लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. आता योजनेच्या या निकषांची होणार काटेकोर पडताळणी. निकषात पात्र लाडक्या बहिणींनाच एप्रिलपासून दरमहा एकवीसशे रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक निकषांची आता पडताळणी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर निकषानुसार पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींना राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यावर एक एप्रिलपासून दरमहा दीड हजाराऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्व लाडक्या बहिणी आणि मातांचं सहर्ष स्वागत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. विधानसभेपूर्वी राबविलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अडीच कोटी महिलांनी अर्ज केले. त्यातील दोन कोटींहून अधिक महिलांना नोव्हेंबरपर्यंत लाभ देखील मिळाला. आता नूतन सरकार लाडक्या बहिणींना दरमहा दोन हजार शंभर म्हणजेच एकवीसशे रुपये देणार आहे. तत्पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजनेतील प्रत्येक निकषांची आता पडताळणी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर निकषानुसार पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींना राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यावर एक एप्रिलपासून दरमहा दीड हजाराऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केली. जुलै ते सप्टेंबरपर्यंत राज्यातील अडीच कोटींपर्यंत लाडक्या बहिणींचे अर्ज प्राप्त झाले. योजनेच्या लाभासाठी कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांचे असावे. लाभार्थीच्या कुटुंबातील कोणी आयकर भरणारा नसावा. एका शासकीय योजनेचा तेवढ्याच रकमेचा लाभ घेणाऱ्या महिला अपात्र असतील, असे निकष घालण्यात आले होते. मात्र या निकषांची काटेकोर पडताळणी होऊ शकली नाही. त्यामुळे प्रत्येक अर्जदाराकडून स्वयंघोषणापत्र घेतले आणि त्या सर्वच एकवीस ते पासष्ट वयोगटातील अर्जदार लाडक्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपयांचा लाभ दिला. त्यासाठी एका वर्षासाठी पंचेचाळीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली होती. अनेकांनी पात्र नसतानाही अर्ज केल्याची चर्चा आहे. त्यामुळे योजनेच्या निकषांची काटेकोर पडताळणी झाल्यास मोठ्या प्रमाणावर लाभार्थी कमी होऊ शकतात आणि तेवढ्याच निधीतून पात्र लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देणे शक्य होईल, असे राज्यस्तरावरील अधिकाऱ्यांचे मत आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यावर योजनेच्या अधिक रकमेसाठी किती रक्कम तिजोरीतून आगाऊ जाऊ शकते, निकषांची पडताळणी झाल्यास किती लाभार्थी कमी होतील यावर अभ्यास होईल, असेही विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे.